नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवाखाली दोनशे पस्तीस क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर सहा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती जळगाव आवकाली शहाण्णव क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवाखाली सोळा क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये दर सहा हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर सहा हजार रुपये पुढील बाजार समिती राहता आवाखाली तीन क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती अमरावती आतावाखाली एकोणसत्तर क्विंटल दर चार हजार पाचशे रुपये कमाल दर हजार पाचशे रुपये सर्व साधारण दर सहा हजार रुपये जात आहे हायब्रिडला दर